नंतर 12वी वाणिज्य वर्गात प्रथम क्रमांक प्राप्त आरती विजय शिंदे या विद्यार्थिनीने पटकन पुढे यायचंय. आरती विजय शिंदे सध्या सन्मान होतोय करण संजय काळे. यानंतर आरती विजय शिंदे. यानंतर 12वी किमान कौशल्य वर्गामध्ये दिग्विजय रमेश जगताप या विद्यार्थ्याने प्रथम क्रमांक प्राप्त केलेला आहे, त्याचा सन्मान या ठिकाणी होतोय. यानंतर सिनियर विभागातील विद्यार्थ्यांसाठी दानशूर व्यक्तिमत्वांनी ठेवलेली विशेष पारितोषिक व त्याचे प्रदान या ठिकाणी संपन्न होत आहे. सर्वात प्रथम डॉक्टर लक्ष्मण वासुदेव गुजर पारितोषिक श्रीमती सुंदरा लक्ष्मण गुजर, दादर, मुंबई यांच्या वतीने BSc भौतिकशास्त्र व रसायनशास्त्र या वर्गात प्रथम येणाऱ्या व दुय्यम विषय गणित असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी दोन पारितोषिक देण्यात येतात. सर्वात प्रथम गीता भागवत जाधव, भौतिकशास्त्र विभाग या विद्यार्थिनीचा सन्मान होतोय. पारितोषिकाची रक्कम आहे 10,000 आणि त्यावरील ठेवीवरील व्याजाची रक्कम या ठिकाणी दोन विषयांसाठी दिली जाते. भौतिकशास्त्र विषयाचं पारितोषिक जाते कुमारी गीता भागवत जाधव, तर रसायनशास्त्र विभागाचं पारितोषिक जाते कुमारी प्रतीक्षा सुभाष वाघमोडे. या दोन विद्यार्थिनींनी पटकन पुढे यायचंय. यानंतर पुढील पारितोषिक मातोश्री हौसाबाई पांडुरंग दळवी पारितोषिक ते जात आहे कुमारी दीक्षा नानासाहेब जाधव यांना. डॉक्टर शिवदास पांडुरंग दळवी, हडपसर, पुणे यांच्या वतीनं इयत्ता 12वी शाखेत वार्षिक परीक्षेत गुणानुक्रमे वर्गात मुलींमध्ये प्रथम येणाऱ्या विद्यार्थिनीला हे पारितोषिक देण्यात येत आहे. पारितोषिकाची रक्कम 2000, ठेवीवरील व्याजाची रक्कम. यानंतर पुढील पारितोषिक आहे कैलासवासी राजेश्वर रामचंद्र राऊत पारितोषिक. हे पारितोषिक जात आहे पूजा विलास शेटे या विद्यार्थिनीला. दीक्षा जाधव उपस्थित आहे.
हॅलो, चालू ठेवू का? लेटन चालू आहे अजून, ठेवू का?
यानंतर पुढील पारितोषिक राजेश्वर रामचंद्र राऊत पारितोषिक पूजा विलास शेटे उपस्थित आहे. पूजा विलास शेटे नाही, तिचे पालक असतील त्यांना विनंती असेल आपण पुढे यावं. रामचंद्र सुंदरदास राऊत उपस्थित असेल तर त्यांनी देण्यासाठी ते पुढे यावं. त्यांनी हे पारितोषिक या ठिकाणी दिलेलं आहे. यानंतर पुढील पारितोषिक कैलासवासी भाऊसाहेब दादासाहेब पाटील यांच्या स्मरणार्थ पारितोषिक आदरणीय निर्मलाताई भाऊसाहेब पाटील यांना विनंती असेल आपण पुढे यावं. हे पारितोषिक ते कुमारी रोहिणी संजय भुते या विद्यार्थिनीला. निर्मला भाऊसाहेब पाटील हे पारितोषिक रोहिणी संजय भुते. यानंतर पुढील पारितोषिक कैलासवासी अनंत विश्वनाथ खांडरे यांच्या स्मरणार्थ दिलं जाणारं पारितोषिक आहे. हे पारितोषिक जाते प्राजक्ता संदीप भंडारी या विद्यार्थिनीला. पटकन यायचे पुढं.
सौभाग्यवती कविता दत्तात्रय आखाडे यांच्या वतीनं तृतीय वर्ष कला इंग्रजी स्पेशल विषयात महाविद्यालयात प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्यास हे पारितोषिक दिले जाते. 50,000 ठेवीवरील व्याजाची रक्कम प्राजक्ता संदीप भंडारी. यानंतर त्यांच्याच वतीनं दिलं जाणारं MA इंग्रजी प्रथम कैलासवासी गोदावरी रोडूजी आखाडे पारितोषिक पल्लवी गणेश लांडगे या विद्यार्थिनीने पुढे यायचंय. पल्लवी गणेश लांडगे. यानंतर पुढील पारितोषिक आहे आई शकुंतला विनायक भैलुमे यांच्या स्मरणार्थ दिलं जाणारे पारितोषिक दिव्या अभिमन्यू लोंढे या विद्यार्थिनीला जात आहे. विद्यार्थिनीने पुढे यायचंय. श्री राजाभाऊ भैलुमे यांच्या वतीने कला शाखेत महाविद्यालयात प्रथम येणाऱ्या विद्यार्थिनीला हे पारितोषिक दिले जाते. प्रमोद भैलुमे, विनंती असेल आपण पुढे यावं. प्रमोद भैलुमे सर यांच्या हस्ते या ठिकाणी हे पारितोषिक दिले जाते. त्यानंतर कालकथित विनायक खेमाजी भैलुमे गुरुजी यांच्या स्मरणार्थ दिले जाणारे पारितोषिक श्रीधर संजय गायकवाड या विद्यार्थ्यास हे पारितोषिक जात आहे. संजय भैलुमे यांच्या वतीने कला शाखेत महाविद्यालयात प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्यास हे पारितोषिक देण्यात येत आहे. प्रमोद भैलुमे यांच्या हस्ते आणि मान्यवरांच्या हस्ते हे पारितोषिक या ठिकाणी दिलं जात आहे. 25,000 ठेवीवरील व्याजाची रक्कम. यानंतर पुढील पारितोषिक आहे कैलासवासी चलाकाबाई पांडुरंग दांडे यांच्या स्मरणार्थ पारितोषिक आरती विजय शिंदे विद्यार्थिनी आहे. आरती विजय शिंदे नाही. सन्माननीय प्रकाश पांडुरंग दांडे खजिनदार माजी विद्यार्थी संघ यांच्या वतीनं हे पारितोषिक या ठिकाणी दिलं जाते. शोभाताई दांडे आणि प्रकाश दांडे सर विनंती असेल आपण पुढे यावं. विद्यार्थिनी उपस्थित नाहीये. चला पटकन यायचं विद्यार्थिनीने. दादा पाटील महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी संघाचे खजिनदार प्रकाश दांडे आणि शोभाताई दांडे. शिंदे आरती विजय, शिंदे आरती विजय. विद्यार्थ्यांना सूचना असेल नाव पुकारल्यानंतर पटकन स्टेजवरती यायचं आहे. सन्माननीय प्रकाश दांडे आणि शोभाताई दांडे यांच्या हस्ते हे पारितोषिक दिलं जाते. यानंतर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे सेट परीक्षा उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा गुणवंतांचा सन्मान या ठिकाणी होतोय. महाविद्यालयातील फॅकल्टी सुशील अनिल अरसूळ इंग्लिश विभागातील हे प्राध्यापक यांनी इंग्लिश विषयातून सेट परीक्षा उत्तीर्ण झालेली आहे. यानंतर झुलॉजी या विषयातून मयूर नवनीत रणसिंग यांचाही या ठिकाणी सन्मान होतोय. पटकन आपण स्टेजवरती यायचंय. सन्माननीय पिसाळ साहेब यांचं आगमन या ठिकाणी झालेले, मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती असेल आपण पारितोषिक देण्यासाठी पुढे जावं. यानंतर नेट क्वालिफाई स्टुडंटचा या ठिकाणी सन्मान होतोय. प्रियदर्शनी भीष्माचार्य चांदणे इंग्लिश विभाग या विद्यार्थिनीचा या ठिकाणी सन्मान होतोय. इंग्लिश विषयातून नेट परीक्षा उत्तीर्ण या विद्यार्थिनीचा सन्मान होतोय. यानंतर सेट क्वालिफाय स्टुडंट यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. सर्वात प्रथम शुभांगी बाळासाहेब दांडे, प्राध्यापक बाळासाहेब दांडे ज्युनियर कॉलेजचे शिक्षक यांची ही कन्या शुभांगी बाळासाहेब दांडे. विनंती असेल दांडे सर आपण पुढे यायचं आहे. विद्यार्थिनी समवेत आपला सन्मान या ठिकाणी होतोय. इंग्लिश विषयातून शुभांगी बाळासाहेब दांडे यांनी सेट परीक्षा प्राप्त केलेली आहे. यानंतर ऋतुजा भोसले फिजिक्स उपस्थित नाहीये. कोमल कैतके फिजिक्स उपस्थित नाहीये. यानंतर मिस नम्रता भीमराव भोपळे बॉटनी विषयातून सेट परीक्षा उत्तीर्ण झालेले आहेत, त्यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. यानंतर तयार राहायचं आहे प्राजक्ता प्रमोद भैलुमे केमिस्ट्री या विषयातून सेट परीक्षा प्राप्त केलेली आहे. त्यांच्या समवेत आलेले पालक यांना विनंती असेल आपण पुढे यायचंय.
ज्या विद्यार्थ्यांचा सन्मान झालेला आहे त्यांनी कृपया स्टेजवरच थांबायचं आहे.
सेट परीक्षा प्राप्त.
सेट पास जे झालेले विद्यार्थी आहेत त्यांनी स्टेजवर थांबायचं.
यानंतर कॉमर्स विषयातून शहाजी शिवाजी हंडाळ या विद्यार्थ्यांना सेट परीक्षेमध्ये उत्तुंग यश मिळवलेले, त्याचाही या ठिकाणी सन्मान होतो आहे. शहाजी शिवाजी हंडाळ कॉमर्स. यानंतर इकॉनॉमिक्स विषय महेश ग्वालमे उपस्थित नाहीये. यानंतर तुषार सुनील गुजर फिजिक्स विषय तोही या ठिकाणी उपस्थित नाही, त्याचा हार्दिक अभिनंदन. यानंतर झुलॉजी विषयातून प्राजक्ता बाळासाहेब कात्रजकर या विद्यार्थिनीचा सन्मान या ठिकाणी होतोय. त्यानंतर मराठी विषयातून आदेश भीमराज तापकीर याही विद्यार्थ्याचा सन्मान मान्यवरांच्या शुभ हस्ते सन्मान होत आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या वतीने घेतली जाणारी सेट परीक्षा आणि यातील ह्या गुणवंतांचा सन्मान होतोय. प्राजक्ता बाळासाहेब कात्रजकर पटकन पुढे यायचंय आणि त्याचबरोबर सध्या सन्मान होतोय आदेश भीमराज तापकीर. पालक असतील तर पटकन पुढे यायचंय. अक्षय धालवडे इंग्लिश विषयातील उत्तीर्ण हा विद्यार्थी, त्याचा सन्मान या ठिकाणी होतोय. यानंतर ज्युनियर विभाग शारीरिक शिक्षण यातील सन्मान या ठिकाणी होणार आहे.
प्राजक्ता कात्रजकर या विद्यार्थिनीचाही या ठिकाणी सन्मान होईल. सेट परीक्षा उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थिनीचा आणि त्यांच्या पालकांचाही सन्मान यानंतर होणार आहे.
यानंतर क्रीडा विभागातील गुणवंतांचा सन्मान या ठिकाणी होणार आहे. तालुकास्तरीय तायकोंदा स्पर्धेत प्रथम क्रमांक प्राप्त केलेली शुभांगी बनारसी गुप्ता हिचा सन्मान या ठिकाणी संपन्न होत आहे. 12वी कला वर्गातील ही विद्यार्थिनी तालुकास्तरीय तायकोंदा स्पर्धेत प्रथम क्रमांक शुभांगी बनारसी गुप्ता. त्या त्या समन्वयक आणि प्रमुखांना विनंती असेल त्यावेळेस आपण स्टेजवरती यायचं आहे. यानंतर तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धेत प्रथम क्रमांक प्राप्त भाग्यश्री प्रकाश धनवडे 12वी कला वर्गाची ही विद्यार्थिनी, तिचा सन्मान या ठिकाणी होतोय. यानंतर पुढील तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धेत 74 किलो वजनी गटात प्रथम क्रमांक प्राप्त मानसी जालिंदर काळे 12वी वाणिज्य वर्गाची ही विद्यार्थिनी, तिचा या ठिकाणी सन्मान होतोय.
यानंतर तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धेत 65 किलो वजनी गट प्रथम क्रमांक व जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धेत द्वितीय क्रमांक प्राप्त योगेश दत्तात्रय खताळ या विद्यार्थ्याचा सन्मान होतोय. यानंतर तालुकास्तरीय गोळाफेक स्पर्धेत 19 वर्ष वयोगटात प्रथम क्रमांक व धावणे स्पर्धेत द्वितीय क्रमांक प्राप्त जिल्हा पातळीवर निवड झालेला भाग्यश्री प्रकाश धनवडे 12वी कला वर्ग यांचा सन्मान पुन्हा एकदा होतोय. त्यानंतर तालुकास्तरीय गोळाफेक स्पर्धेत 17 वर्ष वयोगटात प्रथम क्रमांक राजनंदिनी बाळासाहेब मोडळे. यानंतर दीक्षा आनंदराव जाधव 200 मीटर धावणे, 800 मीटर धावणे भालाफेक स्पर्धेत प्रथम क्रमांक त्यांची जिल्हा पातळीवर निवड झालेली आहे, दीक्षा आनंदराव जाधव. यानंतर पुढील यशवंत विद्यार्थिनी अश्विनी जगताप, 11वी विज्ञान वर्गात असलेली विद्यार्थिनी 400 मीटर धावणे द्वितीय क्रमांक प्राप्त केलेला आहे, तसेच जिल्हा पातळीवरती निवड झालेली आहे. यानंतर पुढील विद्यार्थी आहे विशाल विठ्ठल रणवरे, जिल्हास्तरीय उशू स्पर्धेत प्रथम क्रमांक व विभागीय पातळीवरती निवड झालेली आहे. आपल्या उंचीप्रमाणेच आपलं यश खऱ्या अर्थानं खुणवत आहे. या सर्वच यशवंतांचा हा सन्मान या ठिकाणी संपन्न होत आहे. यानंतर सांघिक खेळामध्ये यश मिळवलेल्या क्रीडा विभागातील गुणवंतांचा सन्मान सपना शिवाजी मासाळ, अश्विनी जगताप, अक्षता शिवाजी श्रीराम, वैष्णवी लहू कुमटकर. संघातील सर्वांनी पुढे यायचं आहे. तालुकास्तरीय मैदानी रिले स्पर्धेत द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक आणि जिल्हा पातळीवरती आपली निवड झालेली आहे. सपना शिवाजी मासाळ, अश्विनी जगताप, अक्षता श्रीराम, वैष्णवी लहू कुमटकर. सर्वांनी एकाच वेळेला स्टेजवरती यायचं आहे सांघिकमध्ये. पुढील आहे सपना शिवाजी मासाळ, अश्विनी जगताप, अक्षता श्रीराम, भाग्यश्री धनवडे. त्यांचा दोनदा सन्मान होतोय. द्वितीय क्रमांक त्यांनी प्राप्त केलेला आहे, तसेच जिल्हा पातळीवरती त्यांची निवड झालेली आहे. यानंतर प्रांजली दिलीप कळसाईत, भाग्यश्री प्रकाश धनवडे, सपना शिवाजी मासाळ कुमटकर, वैष्णवी प्रतीक्षा लाणारे, तन्वी जगताप, प्रतीक्षा काळे, अपूर्वा कोकणे, वैष्णवी कदम, मानसी काळे, धनश्री धोत्रे आणि प्रीती लक्ष्मण तराटे या विद्यार्थिनींची निवड झालेली आहे. तालुका स्तरीय कबड्डी स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक पटकावलेला आहे आणि जिल्ह्यासाठी निवड झालेली आहे. त्यानंतर तालुकास्तरीय क्रिकेट स्पर्धेत 19 वर्ष मुलांचा संघ प्रथम क्रमांक आणि जिल्हा निवड झालेल्या विद्यार्थ्यांनी पुढे यायचं पटकन. अथर्व काळदाते, श्रेयस मांडगे, दत्तात्रय पांडुळे, अभिषेक धनपुरे, यश गलांडे, यशोधन बागल, श्वेतांग भोसले, एफ अर्शद सय्यद, रिफत पठाण, प्रणव थोरात, सुदर्शन सूर्यवंशी, साहिल कुलदीप काळे, शुभम लाहोर, सूरज गोरे, स्वप्नील नाना धोंडे, राजवर्धन रानमाळे या सर्वच विद्यार्थ्यांचा सांघिक सन्मान मान्यवरांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. जोरदार टाळ्यांची दाद आपण या ठिकाणी देऊया.
यानंतर तालुकास्तरीय खो खो स्पर्धेत 19 वर्ष मुलींचा द्वितीय क्रमांक अक्षता श्रीराम, प्रांजली कळसाई, भाग्यश्री धनवडे, सपना मासाळ, वैष्णवी कुमटकर, दीक्षा जाधव, प्रियंका वाघमारे, आरती सूर्यवंशी, सानिका मोरे, काजल नाना जगताप, दीपाली बागल, वैष्णवी बाळू कदम, मानसी जालिंदर काळे, धनश्री पोपट धोत्रे, अंकिता अजित सिंग परदेशी. पटकन विद्यार्थ्यांनी पुढे यायचंय. मान्यवरांच्या शुभ हस्ते सांघिक सन्मान या ठिकाणी होत आहे. यानंतर कालच झालेल्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ कालच झालेल्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आंतर महाविद्यालयीन कुस्ती स्पर्धेत महाविद्यालयाच्या विविध विद्यार्थ्यांनी सुवर्ण यश संपादन केलेलं आहे. सर्वात प्रथम हर्षवर्धन युवराज पठाडे, वजनी गट 86 किलोग्राम यामध्ये सुवर्ण पदक या विद्यार्थ्यांना प्राप्त केलेलं आहे. या विद्यार्थ्याचा सन्मान मान्यवरांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. हर्षवर्धन युवराज पठाडे 86 किलो वजनी गट. यानंतर पुढील विद्यार्थी ग्रीको रोमन कुस्ती स्पर्धेत 72 किलो वजनी गटात स्वप्नील बाळासाहेब चव्हाण या विद्यार्थ्याचा सन्मान मान्यवरांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. या विद्यार्थ्यांनी स्टेजवरती थांबायचंय. स्वप्नील बाळासाहेब चव्हाण 72 किलो वजनी गट, सचिव साहेबांच्या हस्ते त्याचा सन्मान या ठिकाणी होत आहे. यानंतर युवराज बिभीषण मुरकुटे 61 किलो वजनी गटामध्ये फ्री स्टाईल मध्ये सिल्वर मेडल या विद्यार्थ्याने प्राप्त केलेला आहे. युवराज बिभीषण मुरकुटे या तिघांची विभागीय पातळीवरती निवड झालेली आहे. मनपूर्वक अभिनंदन. यानंतर कर्मवीर जयंती सप्ताह 2025-26 सांस्कृतिक विभागाच्या वतीने विविध स्पर्धा, त्यातील वक्तृत्व स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक प्राप्त पारितोषिक विद्यार्थ्यांचा सन्मान होतोय. माऊली नवनाथ बेदरे 8वी वर्ग महात्मा गांधी विद्यालय या विद्यार्थ्यांना माध्यमिक विभागातून प्रथम क्रमांकाचं पारितोषिक प्राप्त झालेलं आहे. सकाळी वक्तृत्व स्पर्धा या ठिकाणी झाली. अत्यंत सुंदर आणि ओघवतं वक्तृत्व या विद्यार्थ्यांना सादर केलेलं आहे, त्याचा सन्मान या ठिकाणी होतोय. यानंतर ज्युनियर विभागातील प्रथम क्रमांकाचं पारितोषिक गेलेलं आहे पूनम दादा बंडगर, DADA PATIL MAHAVIDYALAYA KARJAT 12वी या विद्यार्थिनीने पुढे यायचंय. प्रथम क्रमांक ज्युनियर विभाग. यानंतर प्रथम क्रमांक सिनियर विभाग साक्षी शशिकांत वाघ SYBSc DADA PATIL MAHAVIDYALAYA KARJAT या विद्यार्थिनीचाही प्रमाणपत्र देऊन सन्मान मान्यवरांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. यानंतर वेशभूषा स्पर्धा प्रथम क्रमांक सिद्धेश जालिंदर शिंदे या विद्यार्थ्याने पुढे यायचं आहे. वेशभूषा स्पर्धेत प्रथम क्रमांक या विद्यार्थ्याने प्राप्त केला आहे. यानंतर पुढील स्पर्धा निबंध स्पर्धा, यातील प्रथम क्रमांक माध्यमिक विभाग समर्थ बापूसाहेब निंबोरे महात्मा गांधी विद्यालय कर्जत.
यानंतर निबंध स्पर्धेचं ज्युनियर विभागाचं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक गेलेलं आहे सुजाता विक्रम काळे, 11वी सायन्स, DADA PATIL MAHAVIDYALAYA KARJAT. Sujata Vikram Kale. यानंतर निबंध स्पर्धेचं सिनियर विभागातील प्रथम क्रमांकाचं पारितोषिक गेलेलं आहे Priyanka Kishor Singh Pardeshi, FY BBA CA या वर्गातील विद्यार्थिनी, हिला हे पारितोषिक या ठिकाणी गेलेलं आहे. या सर्व विद्यार्थ्यांचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. यानंतर महाविद्यालयाचे प्रगतीपथावरती चाललेले स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र आणि या केंद्रातील विद्यार्थ्यांनी प्राप्त केलेल्या यशाबद्दल हा सन्मान. विद्यार्थी उपस्थित नाहीत, त्यांचा नामोल्लेख या ठिकाणी करतोय. राहुल सुनील घालमे, सहाय्यक संचालक, महाराष्ट्र वित्त व लेखा सेवा. यानंतर Devkar Sudam Shantilal, assistant manager, State Bank of India. यानंतर Devkar Tanuja Dattatray, assistant manager, State Bank of India. यानंतर Shrimati Nikita Potre, clerk, Bank of Baroda. Kale Shubhangi Bhausaheb, junior associate, State Bank of India. यानंतर Bhosale Vipul Hanumant, custom service associate, Bank of Maharashtra. Toranmal Nikita Vitthal, लिपिक टंकलेखक, धर्मादाय आयोग. यानंतर बाबर अतुल कैलास, महसूल सहाय्यक, वैद्यकीय शिक्षण व संशोधन विभाग, महाराष्ट्र शासन. आणि अमृता डी साळवे, कारागृह शिपाई, मुंबई दक्षिण विभाग. विद्यार्थिनी उपस्थित नाहीत, परंतु त्यांचं मनपूर्वक अभिनंदन.
सर जवळ या थोडस.
आतापर्यंत सन्मान झालेले काही विद्यार्थी यांचा हा गौरव आणि त्यांचं हा फोटो. जोरदार टाळ्यांची दाद आपण देऊया. यशवंतांचा, गुणवंतांचा हा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. यानंतर क्रीडा विभागातील विद्यार्थ्यांचं हे फोटो सेशन या ठिकाणी होईल.
येऊ द्या, मुली पण येऊ द्या सर सगळ्या.
हा सन्मान या ठिकाणी होतोय. जे डी अनभुले साहेब उपस्थित असेल तर त्यांना विनंती असेल स्टेजवरती यावं. RJ Anbhule यांच्या वतीने दिलं जाणारं डॉक्टर RJ Anbhule तृतीय वर्ष वाणिज्य वर्गात प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्याला पारितोषिक दिलं जाते. अनभुले परिवाराच्या कुटुंबातील विनंती असेल कृपया आपण स्टेजवरती यावं. अनभुले परिवारातील विनंती असेल आपण कृपया स्टेजवरती यावं.
सर्वांनी हातात ट्रॉफी घ्यायची आहे. गुणाची खान म्हणजे खऱ्या अर्थानं दादा पाटील महाविद्यालय आहे. जोरदार टाळ्यांची दाद या ठिकाणी आपण देऊया. रयत सेवक गुणांची खान या ठिकाणी आहे. यानंतर शाखेतील गुणवंत प्राध्यापकांचा या ठिकाणी सन्मान होतो आहे. सर्वात प्रथम महाविद्यालयाच्या ज्युनियर विभागातील बायोलॉजी विभागाच्या प्राध्यापिका श्रीमती शीतल वांढरे यांना इंडियन टीचर फोरम मुंबई यांच्याकडून नॅशनल आयडियल टीचर अवॉर्ड 2025 न सन्मानित करण्यात आलेला आहे. श्रीमती शीतल वांढरे मॅडम यांना विनंती असेल, आपण कृपया मंचकावरती यावं. आपला सन्मान या ठिकाणी होतो आहे. त्याचबरोबर सन्माननीय प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर साहेब यांच्या संकल्पनेतील गरीब विद्यार्थी फंडाला त्यांनी 11,000 रुपयांचं रोख पारितोषिक दिलेलं आहे. याबद्दल त्यांचा सन्मान या ठिकाणी होतो आहे. तसेच त्यांना नॅशनल आयडियल टीचर अवॉर्डनं सन्मानित करण्यात आलेलं आहे. ती देणगी या ठिकाणी सचिव साहेबांकडे ते सुपूर्द करत आहेत. मनपूर्वक अभिनंदन. यानंतर डिपर अर्थात dynamic entrance examination performance enhancement and research परीक्षेसाठी ज्यांनी योगदान दिलेलं आहे असे ज्युनियर विभागाचे सायन्स विभागाचे उपप्राचार्य श्री जयदीप खेतमाळीस यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. जयदीप खेतमाळीस सर यांचा सन्मान डिपर परीक्षेसाठी योगदान. यानंतर प्राध्यापक श्री प्रवीण घालवे सर, डिपर अर्थात dynamic entrance examination performance enhancement परीक्षेसाठी विशेष योगदानाबद्दल सर आपला सन्मान चिन्ह देऊन मान्यवरांच्या शुभ हस्ते सन्मान केला जात आहे. यानंतर प्राध्यापक अनिल पोपट सोनवणे, महात्मा गांधी विद्यालय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठातून तिरंदाजीमध्ये PhD प्राप्त केल्याबद्दल आपला विशेष सन्मान मान्यवरांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. श्री अनिल पोपट सोनवणे सर यांचा सन्मान. यानंतर BCS विभागाचे प्रमुख श्री गणेश बुरटे सर यांना लातूर सायन्स अकॅडमी बारामती यांच्याकडून राज्यस्तरीय गुणवंत शिक्षक या गौरव पुरस्काराने सन्मानित केले जात आहे. त्यांचाही महाविद्यालयाच्या वतीनं मान्यवरांच्या शुभ हस्ते सन्मान होत आहे. यानंतर महाविद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर साहेब यांना डिपर परीक्षेसाठी उत्कृष्ट महाविद्यालयीन योगदान तसेच 4/6/2025 रोजी विश्वबंधुता साहित्य परिषदेचा विश्वबंधुता पुरस्काराने त्यांचा सन्मान केलेला आहे. तसेच भारत न्यूज चॅनेलच्या वतीने सर्वोत्कृष्ट आचार्य पुरस्काराने त्यांचा गौरव, तसेच रोटरी क्लब ऑफ कर्जतच्या वतीनं शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्याबद्दल सन्मान या ठिकाणी होतोय त्यांचा. विविध क्षेत्रात त्यांनी केलेलं उत्तुंग योगदान, त्याचबरोबर भेटलेले अनेक पुरस्कार याच्याबद्दल महाविद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य जोरदार टाळ्यांची दाद सचिव साहेबांच्या हस्ते सन्माननीय प्राचार्य साहेबांचा सन्मान या ठिकाणी केला जातो. सर्व पारितोषिके या ठिकाणी संपन्न झालेली आहेत. सर्व पारितोषिक प्राप्त प्राध्यापकांचं, खेळाडूंचं, विद्यार्थ्यांचं, कलाकारांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन.
यानंतर या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन होईल.